Maan तालुक्यातील धामणी येथील अखंड हरिनाम सप्त्याचा सांगता समारंभ हा काल्याचे कीर्तनाने झाला. सौ Leenatai खाडे महाराज यांची कीर्तन सेवा झाली. खरं तर ह्या अखंड हरिनाम सप्त्यातील एक वेगळंपण आणि वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे अश्वाचं रिंगण, अश्वरिंगण म्हणून अनेक वर्षापासूनची ही धामणीकरांची परंपरा जोपासलेली आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते सौ लीना खाडे यांचे सुरू असलेले कीर्तन. आपण कीर्तन ऐकूया त्यांचं.
काय काय घातलं होतं माता? देवाचा चौथा अवतार सांगितला, तो अवतार म्हणजे नृसिंह अवतार. पाचवा अवतार झाला, पाचवा अवतार वामनाचा, सहावा परशुरामाचा आणि सातवा अवतार, सातवा बागुला तो ऐसा. सांगितलं, सातवा बागुल सत्वाचा, राम म्हणती दशरथाचा, रावण मारिला दशमुखाचा, जानकीसी आणिले. असं करता करता आठवा अवतार आजचा, जो अवतार भगवान श्रीकृष्णांचा आहे. नववा अवतार, 10वा अवतार कल्की, नववा अवतार बौद्धांचा. बघता बघता 10 अवतार. या बाकीच्या अवतारांचा विचार करायचा नाही. मग आज फक्त एकाच अवताराचा विचार करायचा आहे. कोणता? भगवान श्रीकृष्णाच्या. विठोबा रखुमाई.
आजचे सुंदर असे Leenatai खाडे महाराज यांची कीर्तन सेवा आयोजित केली.
आपल्याला दृश्य दिसत आहे ते नितीन नरेवाड महाराज यांचा सत्कार झालेला आहे आणि पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत पैठणी साडी देण्याचा उपक्रम धामणीकरांनी सुरू केलेला होता. तोही काल्याची कीर्तना दिवसापर्यंत होता. या सर्व महिला आपल्याला दिसत आहेत त्या पैठणी विजेत्या आहेत. ह्या सर्व महिलांना पैठणी यावेळी दिल्या जात आहेत. आपण कार्यक्रम बघतोय ते पैठणी साडीचा कार्यक्रम आहे. विजेते महिला आपल्याला पाहावयास मिळत आहेत पैठणी साडीच्या. आणि याच वेळी पैठणी साडीचा कार्यक्रम झाल्यानंतर शेवटच्या दिवशी महाराज लोक तुळशीची माळ गळ्यात घालत असतात. ज्यांना आवड आहे त्या लोकांना यावेळी तुळशीची माळ गळ्यात घातली जाते. आता आपण दृश्य पाहतोय ते तुळशीची माळ गळ्यात घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. खरं तर अनेक लोकांनी या दिवशी तुळशीची माळ गळ्यात घातलेली आहे. लहान मुलंसुद्धा, शाळकरी मुलंसुद्धा आणि वयोवृद्धसुद्धा महिला यामध्ये माळ घालण्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण दृश्य बघतोय ते तुळशीची माळ गळ्यात घातली जात आहे. याही वयात तुळशीची माळ घातली जात आहे. आपण दृश्य पाहतोय ते आता अश्वमेघांचं दृश्य बघतोय. त्यांचा पूजनाचा कार्यक्रमही आपल्याला पाहावयास मिळत आहे. प्रदीप ढेरे महाराज या अश्वमेघ आणलेले आहेत खास धामणीकरांच्यासाठी आणि आता गाव प्रदर्शनासाठी हा सोहळा हा निघालेला आहे. सर्व धामणीकर यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत. वाद्याच्या गजरामध्ये हा सोहळा पुढं पुढं ग्राम प्रदक्षिणेसाठी निघालेला आहे.
आई म्हणा रामकृष्ण.
धामणीकरांनी एक वेगळं पण जोपासलं आहे.
रामकृष्ण.
ते वेगळं पण आहे म्हणजे सर्वजण या सोहळ्यामध्ये, पारायण सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
रामकृष्ण.
अश्व आपल्याला दिसत आहे या दोन टप्पा होताना. खरं तर रिंगण सोहळ्यासाठी ह्या ग्रामप्रदक्षिणा जात असताना अश्वनी एक मोठ्या संख्येने कन्हैया महाराज खरं तर पखवाज वादक म्हणून सर्वांच्या गळ्यातील ताईत झालेले आहेत धामणीकरांचे. त्यांनाही ह्या तरुणांनी उचलून घेऊन असा हा जल्लोषात त्यांचा सन्मान केलेला आहे. कन्हैया महाराज आपल्याला तबलावादक, पखवाजवादक दिसत आहे. खरं तर धामणीकरांच्या हृदयामध्ये कानिफनाथ Warkari शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आणि पखवाजवादक गायक हृदयात बसलेले आहेत. खरं तर एवढं अफाट प्रेम या धामणीकरांनी या पखवाजवादक गायकांना आणि विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. खरोखरच या गायकांच्या, वादकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात अनमोल क्षण आपण बघतोय. आपल्याला अश्वमेघाचं हे चाललेलं आहे, पूजन चाललेलं आहे आणि आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. हे अश्वमेघ कुठून आलेले आहेत? या अश्वमेघाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला प्रदीप ढेरे महाराज बोलत आहेत माणदेश भूषणशी.
नामदेव महाराजांचे पालखी सोहळ्याचे हे अश्व असून श्री संत या धामणी गावामध्ये अखंड हरिनाम सप्त्यामध्ये प्रतिवर्षी गोपाळ काल्याच्या दिवशी या घोड्यांचा रिंगण सोहळा होत असतो आणि ते धामणीकर प्रेमाने बोलवत असतात आणि आम्ही सर्व असणारी मंडळी पारमार्थिक घोड्याची सेवेदारी हरिनाना असतील, हरिनाना पवार, नवनाथ शिंदे आणि आमचे छकलू सरकार असे सर्वजण येत असतो आम्ही.
ग्राम प्रदक्षिणामध्ये अशी तरुणाई आपल्याला मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले दिसत आहे. नामघोषात ही तरुणाई तल्लीन झालेली आहे. असा हा आपल्याला सर्व धामणीकर मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आहेत, मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत आणि अशी उत्साहाच्या वातावरणात ही ग्राम प्रदक्षिणा आपल्याला निघावयास आहेत. धामणीकर नामघोषाच्या तालावर नाचताना आपल्याला दिसत आहेत. महिला, मुली आणि तरुण यामध्ये आपल्याला उत्साही वातावरणात नाचताना दिसत आहेत. मोठ्या संख्येने हे सहभागी झालेले आहेत. धामणीकर महिलासुद्धा मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या दिसत आहेत. खरोखरच महिलांचा वेगळंपण आणि आदर्श इतरांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झाली नाही तर जल्लोषात नाचताना आपल्याला दिसत आहे. आयोजक, संयोजक, सौजन्यवाले सर्वजणच या सोहळ्यात मोठ्या आनंदाने सहभागी झालेले आहेत आणि आनंद नाचण्याचा आनंद घेताना दिसत आहे. शाळकरी मुलीसुद्धा आपल्याला या सहभागी झालेल्या दिसत आहेत. अशी ही ग्राम प्रदक्षिणा मोठ्या उत्साहात निघालेली आहे. विशेष म्हणजे ढगाळ वातावरण सुद्धा होतं. पावसाची येण्याची शक्यताही मोठ्या प्रमाणात होती, पण पावसाला थोडा वेळ थांबून ह्या तरुणाईंच्या उत्साहामध्ये तरुणांना उत्साह वाढवून दिला. शाळकरी विद्यार्थी सुद्धा मोठ्या उत्साहाने नाचत आहेत. सर्व क्षेत्रातले लोक यामध्ये उत्साहाने नाचत आहेत. पुणे मुंबईची मंडळीसुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेली आहे. फुगड्यांचा हा आनंदही मुलांनी, शाळकरी मुलांनी घेतलेला आहे.
आपल्याला फुगडे खेळलेल्या पाहावयास मिळत आहे. खरोखरच एक वेगळंपण आपल्याला जाणवत आहे. आता जी ग्राम प्रदक्षिणेने निघालेले आहे, ते ग्राम प्रदक्षिणा निघालेले आहे ती दहीहंडीच्या दिशेने निघालेले आहेत आणि दहिहंडी फोडण्याचा एक कार्यक्रम आता थोड्याच वेळात होणार आहे. तत्पूर्वी ही जल्लोषात आपल्याला नामघोषात नाचताना आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. मोठा उत्साह यामध्ये आपल्याला धामणीकरांच्या मध्ये दिसत आहे. आपल्याला दृश्य दिसत आहे ते अश्वरिंगणाचं. अश्वरिंगणासाठी हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. अश्वरिंगणाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात अश्वरिंगण आपल्याला पाहावयास मिळणार आहे. खरं तर हा एक आगळं वेगळं पण धामणीकरांनी जोपासलेला आहे. एक लहान मुलगा पताका घेऊन पुढे पळत आहे आणि अश्वरिंगण आता सुरू होत आहे. सर्वांची उत्सुकता ताणून लागलेली आहे. खरं तर वरुण राजा प्रतीक्षेत आहे. आता आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे अश्वरिंगण, ज्याची सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली आहे, ती सर्वजण उत्सुकतेने बघत आहेत. पण पावसाची येण्याची शक्यता आहे, नव्हे तर पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, पण अश्वरिंगण आपल्याला हे पाहावयास मिळत आहे. Maan तालुक्यातील हे पहिलंच असं रिंगण पाहावयास मिळत आहे. अशा ठिकाणी हे पारायण सोहळ्याच्या निमित्तानं अश्वरिंगणाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केलेलं आपल्याला दिसत आहे. पाऊस पडत आहे तरीसुद्धा पावसाची बरसात सुरू झालेली आहे आणि अश्वरिंगण आपण सगळेजण पाहत आहे. Maan तालुक्यातील एकमेव असं हे अश्वरिंगण आहे की पारायण सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित केलेलं जातं.
आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते दहीहंडीचं. पावसानं सुरुवात केलेली आहे. खरं तर दहिहंडी फोडण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तरुणाई मोठ्या उत्साहाने सहभागी झालेली आहे. पाणी टाकलेलं जात आहे. खरं तर पावसाचा अगोदर पडत आहे, त्यात पण पाणी टाकण्याचं ही पारंपरिक पद्धतीची मुलं सहभागी उत्साहाने झालेलं आहे आणि ही दहिहंडी फोडण्याचा कार्यक्रम आपण पाहत आहे. JCBला असा आहे दहिहंडी दृश्य बघत आहे. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीची ही दहिहंडी फोडत आहेत. तरुणाई मोठ्या उत्साहाने सहभागी झालेली आहे. खरं तर वरुण राजाने बरसात केलेलं आहे. आपण दृश्य पाहतोय ते दहीहंडीचं दृश्य आहे. खरं तर पाऊस नसता तर मोठ्या संख्येने आपल्याला धामणीकर दिसलेले असते, पण पाऊस आल्यामुळं फक्त तरुणाईच आपल्याला दहिहंडी फोडताना पाहावयास मिळत आहे. पावसानं सुद्धा जोर लावलेला आहे. खरं तर आता आपण आलोय दहिहंडी फोडल्याच्या कार्यक्रमानंतर अशी ही तरुणाई मोठ्या उत्साहाने मंडपामध्ये गोळा झालेली आहे. खरं तर पाऊस थांबतच नव्हता, पण तरुणाईही थांबत नव्हती. फुगड्यांचा खेळ आपण पाहतोय. महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत. खरं तर सलग 8 दिवस हा मंडप त्यांनी भक्तिमय वातावरणाने भरून टाकलेला होता आणि आज जल्लोष आहे तो जल्लोष फुगड्या खेळण्याचा. महिलाही यामध्ये फुगड्या खेळण्यात सहभागी झालेल्या आहेत. खरं तर फुगडी खेळण्याला कुठलंच वय नसतं, हे वय विसरून सर्वजण फुगड्या खेळत आहेत. तरुणाईही मोठ्या संख्येने नाचत आहेत. खरं तर हरिनाम घोष हा महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला दृश्य हे जल्लोषाचं, उत्साहाचं दिसत आहे. सर्व जण या उत्साहामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते जल्लोषाचं आहे. फुगडे खेळताना दिसत आहेत. एक वेगळं पण फुगडे आपल्याला मुलांनी हे वेगळे दृश्य आपल्याला एक आनंददायक देऊन गेलेलं आहे. महिला हे झिम्मा फुगडी खेळताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खरं तर ही पंढरीची वारी सारखं दृश्य आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. शाळकरी विद्यार्थिनी, शेतकरी महिला, गृहिणी सर्वांनीच हा आनंद घेतलेला आहे. नितीन नरेवाड महाराज फुगडी खेळण्यामध्ये दंग झालेले आहेत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते जल्लोषाचं दृश्य आहे. उत्साहाचं, आनंदाचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. नरेवाड महाराजांची आपण फुगडी पाहिलेली आहे. ही.
शाळकरी विद्यार्थीसुद्धा यामध्ये फुगडी खेळण्यामध्ये दंग झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आयोजक, संयोजक, सौजन्य आणि अन्नदाते असे सर्वजणच धामणीकर एका उत्साहामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. फार मोठा आनंदाचा क्षण आपण बघतोय. खरं तर Maan तालुक्यातील धामणी हे गाव, पण धामणीकरांचा अखंड हरिनाम सप्ताह म्हटलं की एक उत्साह असतो. खरं तर Maan तालुक्यात एक नियोजनबद्ध असा हा सप्ताह असतो. महाराष्ट्रातील अनेक नामांकित प्रवचनकार, कीर्तनकार या ठिकाणी आलेले असतात. आपण दृश्य पाहतोय ते सर्वजण उत्साहात सहभागी झालेले आहेत. महाराज मंडळीसुद्धा या नाचण्यामध्ये सहभागी झालेले आहेत. एक आनंदाचा क्षण आहे. एक वर्षभर आपल्याला या पारायण सोहळ्यातून एक शुधोरी मिळत असते, आध्यात्मिक शुधोरी मिळत असते आणि आपली ही शुधोरी कायमस्वरूपी राहत असते. आपल्याला हा आनंदाचा क्षण दिसत आहे. सर्वजण तल्लीन झालेले आहेत नाचण्यामध्ये, शाळकरी मुलंसुद्धा.